नेहमी आपण ओल्या नारळाच्या करंज्या करतो, वड्या करतो, नारळी भात करतो, पण कधी आपण ओल्या नारळाचा हलवा करत नाही. तर आज मी तुम्हाला इथे कमी तूप वापरून साखर, बेसन, रवा काही न वापरता खमंग आणि चविष्ट coconut halwa कसा करायचा हे दाखवते. तर असा हा coconut halwa तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही परत परत कराल. हा हलवा प्रसादाला सुद्धा खूप छान आहे.
नमस्कार, श्रेयाज रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालेल असा हा हलवा आहे. त्याच्याकरता दोन वाट्या ओलं खोबरं घेतलेलं आहे. इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ घेताना गूळ वाटीत प्रेस करून वरपर्यंत असा भरून घ्यायचा. इथे अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला मुगाच्या डाळीचं पीठ तयार करायचं आहे. इथे मी डाळ भाजून घेतलेली आहे. डाळ भाजून घेतली की त्याची अगदी फाईन अशी पावडर तयार होते. इथे गुळगुळीत असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. चाळायला सुद्धा नकोय. तुम्ही रेडीमेड जरी मुगाच्या डाळीचं पीठ वापरलं तरी चालेल.
असं हे आपलं अर्धी पाऊण वाटी पीठ तयार झालेलं आहे.
एका पातेल्यात गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी पाणी त्याच्यात घालतीये. आता ह्या पाण्यात गूळ विरघळला गेला पाहिजे. आता आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. आता गूळ चांगला विरघळू दे. हे बघा, गूळ विरघळलेला आहे, छान त्याला उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे बाजूला राहू दे. एक कढई घेतली आहे. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. दोन चमचे भरून साजूक तूप घ्यायचं. त्याच्यामध्ये हे थोडेसे काजूचे तुकडे घालते. हे जरा तुपात फ्राय करून घेऊया. छान खरपूस भाजून घेतलेत काजूचे तुकडे, ते आता काढते. हे मुगाच्या डाळीचं पीठ हे तुपात भाजून घेऊया. खमंग भाजून घ्यायचं. आपण बेसनाच्या लाडवाला जसं पीठ भाजतो तसं भाजून घ्यायचं. तीन चार मिनिटात छान भाजून होतं. हे बघा, रंग पण त्याचा बदललेला आहे. खमंग भाजून झालेलं आहे. आता हे काढते मी. ह्याच्यामध्येच अजून एक चमचा तूप घालते आणि आता हे खोबरं घालूया. हा हलवा खाताना खमंग लागला पाहिजे, त्याच्याकरता मुगाच्या डाळीचं पीठ, खोबरं सगळं खमंग भाजून घ्यायचं. अजून एक अर्धा चमचा तूप घातलंय. नेहमी आपण रव्याचा शिरा करतो, हलवा करतो, मुगाच्या डाळीचा हलवा करतो, पण असा खोबऱ्याचा हलवा कधी करत नाही, coconut halwa कधी करत नाही. तुम्ही हा एकदा करून बघा, खूप सुंदर होतो आणि एका वेगळ्या चवीचा असा हा हलवा होतो. हे बघा, हे खोबरं छान भाजून झालेलं आहे. जे मगाशी मुगाच्या डाळीचं जे पीठ भाजून घेतलं होतं ते ह्याच्यात घालते. आता हे दोन्ही एकत्र असं एक दोन मिनटं भाजून घेऊया. दोन्ही छान मिक्स झालं पाहिजे. अगदी पटकन असा हा हलवा होतो.
तुमची बेसिक तयारी असेल, नारळ खवलेला असेल, डाळ भाजलेली असेल तर पाच ते दहा मिनिटात हा हलवा तयार होतो.
आता ह्याच्यामध्ये दूध घालूया. मी साईसकट दूध घालतेय.
वाटीभर दूध घातलेलं आहे. इथे मी खोबरं मिक्सरमधनं बारीक करून घेतलं नव्हतं, खोबरं चांगलं मऊ होतं, पण जर खोबरं जरासं जून असेल तर जरा मिक्सरमधनं फिरवून घ्या, त्यामुळे तो हलवा चांगला मिळून येईल. दूध छान ह्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मगाशी जो गूळ आणि पाणी आपण उकळून घेतलं होतं ते घालायचं आहे. असं गाळून घालूया. आता हे छान मिक्स करून घेऊया. छान एकजीव करून घ्यायचं याच्यामध्ये. चिमूटभर मीठ घालतीये. रंग किती छान आलाय बघा. आता आपल्याला हा घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
हाईप करा.
जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. हे असं जवळ येत चाललेलं आहे. आता हे काजू घालूया. इथे मी मुगाच्या डाळीचं पीठ घातलंय, त्याच्याऐवजी तुम्ही रवा घातलात तरी चालेल, पण रव्यापेक्षा मुगाच्या डाळीच्या पिठाने हा हलवा जास्त चांगला लागतो. अर्धा चमचा तूप असं बाजूने घालते. छान मिक्स करूया. असा आपला हा हलवा तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम पहिल्यापासून शेवटपर्यंत लोच आहे, अजिबात वाढवायची नाही. हलवा तयार आहे. मी आता गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जायफळाची पूड घालते. गूळ घातलाय त्याच्यामुळे जायफळ छान लागतं. आता हा काढूया. तुम्ही याची आता कन्सिस्टन्सी बघा, असा सैल पाहिजे, एवढा चमच्याने खाता आला पाहिजे. वरून ओल्या खोबऱ्याचे असे लहान लहान तुकडे घालायचे. हा हलवा खाताना ते मध्ये आले की खूप छान लागतात. तर असा आपला हा coconut halwa किंवा olya naralacha halwa तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा.